माझे नाव केशव हेमाजी घाणे, जिल्हा पालघर, तालुका जव्हार, ग्रामपंचायत कवाळे, श्रीरामपूरचा इथचा मी राहणारा शेतकरी आहे. माझे त्या अवकाळ्या पावसामुळे सौर ऊर्जाचे पत्रे सगळे उडून गेले आणि कैची उडून गेली, त्यामुळं आणि शेतीचं नुकसान फार झालं आहे. झाडे, आंबे सगळे मोडून गेले आणि छोटासा व्यवसाय म्हणून पोल्ट्री चालू केलेली होती, तिचे पण पत्रे पूर्ण उडून गेले. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, कारण अजून कळूनही पंचनामेला कोणी आलेलं नाही. तलाट्याला हे केलं संपर्क, ग्रामपंचायतीला कळवलं, पण ग्रामसेवक कोणी आमच्याकडे अजून आलेलेच नाही. तर आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय, कारण आम्ही नि त्याच्या याच्यावरच उदरनिर्वाह करत होतो. कारण ते पाणी घेऊन बाकीच्या पोल्ट्री चालत होती, पण आता पोल्ट्रीचे नुकसान झालेलं आहे. तर आता करायचं काय आम्ही शेतकऱ्यांनी, तरी तातडीने आम्हाला याची शासनाकडून मदत व्हावी.
किती पत्रे फुटले एकंदरीत तुमचे?
माझ्या एकंदरीत जवळजवळ दहा पत्रेचे दहा पत्रे फोडून टाकले.
किती किंमत होती सोलर पंपाची? ते पत्रे एका पत्र्याची किती किंमत होती?
एक किंमत साधारण त्याची जी शासनाकडूनच मिळालेली, त्यामुळे ती जवळजवळ दीड लाख दीड हजार रुपये सांगत होते पत्र्याचे एक. असे दहा पत्रे गेले आणि त्याची ते कैची आहे ती पण पूर्ण बेंड झालेली आहे.
तर आपली सरकारला काय मागणी आहे?
मग आम्हाला ते सरकारने त्याची भरपाई करून द्यावी त्वरित, म्हणजे आम्हाला पुढचा व्यवसाय निदान रोजारोटीला मदत होईल. ते शासनाने तेवढं जरा लवकरात लवकर आमची हे प सोलरचे पत्रे आणि याची शेती झाली नुकसान लवकरात लवकर द्यावी.
कोणत्या आपल्या कंपनीचा इन्शुरन्स वगैरे आहे का या?
ह्या कंपनीचा आहे ना इन्शुरन्स, त्या कंपनीला मी फोन केलेला, तर त्यांनी पंचनामा सांगतो पाठवून द्या, याचा सो तलाठीचा पंचनामा करून पाठवा, मग त्याच्यावर सांगतो तुम्हाला हे होईल.
आपल्याला आश्वासन दिलं कंपनीने.
हां, कंपनीनं आश्वासन दिलेलं आहे क
तर आपली अशी मागणी आहे की पंचनामा होऊन लवकरात लवकर पंचनामा झाला पाहिजे.
हां, लवकरात लवकर पंचनामा करून म्हणजे ते त्यांना पाठवून देता येईल, म्हणजे लवकरात लवकर त्यांच्याकडून निदान हे होईल चालू.
पंचनामा.
हां, माझं हे सौर ऊर्जाचे पंप हे का शेती धरणावर बसवले आणि ते त्याच्यापासून जे व्हायचं त्यामुळं आता ते पूर्ण उडल्या गेल्यामुळे माझे नुकसान जवळजवळ पाच सहा लाखाची झालेली आहे. कारण शेतीचे सर्व आंबे होते ते जवळ वीस एक आंबे गेलेत, काजू गेलेत, पंचवीस तीस उपटूनच टाकलेत जवळजवळ हा हो त्या चक्रीवादळाने. आणि छोटीशी एक पोल्ट्री होती, शंभर हा सव्वाशे फुटाची होती, तिचे पण पत्र पूर्ण उडवलेले आहेत.
तुमचे किती पत्रे फुटले पोल्ट्री फार्मचे?
माझे जवळजवळ बत्तीस पत्रे गेले, बत्तीस पत्रे फुटले.
आणि मग तुमचे आपल्या याचा झाला का पंचनामा मग?
पंचनामा नाही ना, आम्ही ते क- ग्रामपंचायतीला कळवलेलं आहे, तलाठीलाही कळवलं, पण अजून काय पंचनाम्याला कोणी आलेलं नाही.
आपले येणार आहेत असं बोललं आहे का आपल्याला?
फक्त हा बोलला, पण इलेक्शन होऊन सांगतो.
अच्छा अच्छा, पण येणार आहेत ना?
हां, यायला सांगतो खरं, पण आता येतो केव्हा, लवकरात आला असता तर बरं झालं असतं असं.
ओके. आपण शासनाला सहकार्य करणार, उद्याला इलेक्शन आहे.
हां हां.
बाकी मांडववाले जाऊन मांडव पण काय केलं नाही.
मांडव नसं ठेवला ना हो, कारण पाणी.
हो नाही, कोणी मोडलं.
हां
हो, ते ते मोडलं.
हां, हवा जास्त होती रे.
लावली पण पार गुंतवून टाकली.
हां.